गेल्या अनेक दिवसांपासून मोबाईल सर्च करत होतो, मोबाईल घ्यायचा होता, मग कुठला घ्यावा कुठला घ्यावा हा विचार केला आणि शेवटी वन प्लसचा 12R mobile हा घेतला आणि मोबाईल घेऊन पुन्हा पुण्यात काही शूट करायचे वारीचे म्हणून निघालो. तर पहिला शूट केला. ह्या छोट्या छोट्या सुंदर अशा मुली मुक्ताईच्या रूपामध्ये दिसत होत्या आणि हे पांडुरंगाची मूर्ती आणि ही छोटी मुक्ताई आपल्याला पाहायला मिळते. आणि समोरून बघितलं की ह्या असंख्य दिंड्या पुण्यामध्ये प्रवेश करत होत्या. संत तुकोबाराय, ज्ञानोबा माऊली या गजरामध्ये, कारण माऊलींचीही पालखी आणि तुकोबारायांचीही पालखी, अनेक संतांच्या पालख्या पुण्यामध्ये पोहोचलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर या पालखीच्या स्वागतासाठी अनेक सुंदर अशा रांगोळ्यासुद्धा रस्त्यावरती काढलेल्या पाहायला मिळत होत्या. हा परिसर होता दगडूशेठ चा परिसर आहे. दगडूशेठ हलवाईच्या तिथल्या परिसरामध्ये म्हणजे पालखीचं आगमन होणार होतं, तर अनेक जण सुंदर अशा रांगोळ्या काढत होते. पालखीच्या स्वागतासाठी संपूर्ण Pune सज्ज झालेलं होतं आणि हे पाहिल्यानंतर कुठेतरी पुण्याची संस्कृती ही कायमच गणपती असतील, वारी असेल आणि बघितलं तर हे बघा आपण पाहू शकता छोटे छोटे छत्रपती शिवरायांच्या म्हणजे रूपामध्ये, छत्रपती शिवरायांच्या झाकीमध्ये असतील, विठोरायाच्या झाकीमध्ये, संत तुकोबारायांच्या झाकीमध्ये ही छोटी छोटी मुलं अत्यंत सुंदर वेशभूषा यांनी केलेली होती. आणि ही वेशभूषा पाहिल्यानंतर यांचा व्हिडिओ घ्यायला म्हणजे लागणारच ना राव, तुम्हाला सुद्धा पाहायचं आहे ना कशी छोटे मुलं सजलेली आहेत. हे पाहू शकता, हा छोटासा जो मुलगा आहे तर हे अगदी स्मित हास्य त्याच्या चेहऱ्यावरचं हे कुठेतरी आपल्यालाही प्रसन्न करत होतं आणि प्रत्येकजण त्याच्याकडे पाहत होतं. आपण पाहतोय की ही प्रचंड गर्दी त्यांच्या अवतीभोवती झालेली होती. पाऊस येत होता रिमझिम आणि तरीसुद्धा हे चिमुकले होते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि पुन्हा आपण आलोय दगडूशेठ गणपती मंदिर या ठिकाणी. माझ्यासोबत होता वैभव भिसे आणि मी. वैभव भिसे आणि मी दगडूशेठ गणपतीच्या त्या ठिकाणी गेलोत. गणपतीच्या म्हणजे चरणी नतमस्तक झालोत, कारण बाप्पा एकच मागणं आहे तुझ्या पशी की Manoj Jarange पाटलांची तब्येत आणि या वारीमधूनही पांडुरंगाच्या चरणावरही हेच मागणं असेल की दादांची तब्येत सुधारावी, दादांच्या तब्येतीला काहीही होऊ नये. जवळपास पायीच आम्ही 20 किलोमीटर फिरलोत, खूप पाय दुखत होते आणि पुन्हा येऊन झोपल्यानंतर सकाळी आमची जेवणाची व्यवस्था बिबेवाडी या ठिकाणी करण्यात आली. असंच आपण भेटूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ.